नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर मागचे 10-11 दिवस व्हिडिओ कुठलाही शॉर्ट्स किंवा कुठलाही पोस्ट काहीसुद्धा आपल्या व्हिडिओ चॅनेलवरती आले नाहीत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल असं का, काय झालं असेल? तर काय झालं, तर मी ठीक आहे, माझ्या घरचे पण सगळे ठीक आहेत. प्रॉब्लेम असा झाला होता की माझ्या चॅनेलवरती एक खूप मोठा इश्यू आला होता, बग म्हणू शकतो किंवा काय मला नाही माहिती नक्की काय झालं होतं ते, पण तो मी प्रॉब्लेम फायनली सॉल्व्ह केलेला आहे. मी माझं स्वतःच केले आणि मी खूप जणांना मेल्स केले, यूट्यूबला मेल करण्याचा प्रयत्न केला, यूट्यूबला तर मेल सेंडच होत नव्हता. यूट्यूबचा काय प्रॉब्लेम आहे मला नाही माहिती. मला एवढा राग आलेला ना की म्हणजे असं वाटत सोडून द्यायचं सगळं, काहीच नको, सोडून देऊन आपण जाऊया कुठेतरी असं, म्हणजे एवढं मला ते म्हणजे टेन्शन आलेलं तेव्हा. काय झालेलं मी डिटेलमध्ये सगळं सांगते आणि व्हिडिओ काय येत नव्हते ते पण सांगते. Delete म्हणजे channel delete झालं होतं का किंवा काय, तर मी रिटर्न कसं आणलं ते सगळं, रिकवर कसं केलं ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर काही टेक्निकल पण गोष्टी या व्हिडिओच्या दरम्यान या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि याच्यातून काहीतरी तुम्हाला इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशन मिळेल आणि तुम्ही अजून जोमाने आणि अजून तितक्याच आनंदाने तुम्ही काम करू शकाल. 10 दिवसापासून एवढे स्ट्रेसमध्ये होते, एवढे टेन्शनमध्ये होते ना, आणि घरातलं काम आणि आयुषची स्कूल चालू झाली आहे त्याचं लोड आहे. अधिराज पण खूप जास्त त्रास देतोय त्याचं आहे आणि सगळं एकदम आल्यागत ना. देव पण बघा एका वेळी किती परीक्षा घेत असतो आपली आणि त्या परीक्षेत पास होण्यासाठी आपल्याला काय काय करायला लागतं, किती सोसावं लागतं आणि किती मेहनत करावी लागते, कष्ट घ्यावं लागतात, ते आपणच आपल्यालाच माहिती असतं, दुसरं कोणी म्हणजे काय बोलू शकत नाही त्याच्यावरती. आणि थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे आवाज थोडासा वेगळा येऊ शकतो, त्याबद्दल क्षमस्व. तर चला तर मग व्हिडिओला मी सुरुवात करते, सुरुवातीपासून सांगते. झालं काय होतं, 16 जूनला मी एक शॉर्ट्स अपलोड केला होता, नॉर्मल शॉर्ट होता, वातावरण आणि हे म्हणजे आमच्या कॅम्पमधलं मी दाखवलं होतं, पावसाचं वातावरण वगैरे असं. तर तो शॉर्ट्स मी रात्री 9:45 10च्या आसपास मी अपलोड केला. आणि त्याच्यानंतर माझे अजून पण भरपूर चॅनेल आहेत, 2-3 तर चॅनेल आहेतच, आणि त्या चॅनेलवरती मी ॲक्टिव्ह नसते आणि ते नवीन चॅनेल आहेत, म्हणजे आता म्हणजे बनवलेत मी, आणि एक आहे जुनंच पण त्याच्यावर ॲक्टिव्ह नाही मी, 1, 2, 3 हार्डली व्हिडिओ असतील बस. आणि मग म्हणलं की त्या दिवशी मला वेळ होता, अधिराज पण झोपला होता, त्यामुळे मग मी म्हटलं की त्या पण चॅनलवर मी व्हिडिओ एडिट करून वगैरे सगळं ठेवलं होतं त्या व्हिडिओसाठी, चॅनलसाठी. आणि तो मी व्हिडिओ ID change करून व्हिडिओ अपलोड केला. सेटिंग अगोदर ह्या चॅनलचा अपलोड केल्यानंतर मग त्या चॅनलवर अपलोड केला, पब्लिश केला, सगळं सेटिंग वगैरे सगळं झालं. आणि त्यानंतर मी ID change करून या चॅनलवरती येण्यासाठी मी ट्राय केला. तर तिथून मला ID चेंजच करता येईना आणि तिथे असं यायला लागलं माझ्या मेल IDच्या जो या Mrs fouji worldच्या चॅनल IDचा मेल आहे, मेल ID आहे चॅनलचा, त्याच्या खाली असं आलं की action not required, tap to retry. असं आल्यानंतर मला एवढी टेन्शन आलं, एवढं म्हणजे मी घाबरले अक्षरशः की नक्की झालं काय. 5-10 मिनिटापूर्वी मी व्हिडिओ पब्लिश केला होता, सगळं व्यवस्थित होतं, सेटिंग वगैरे सगळं केलं होतं आणि मी कुठलाही व्हिडिओ कॉपी केला नव्हता, कुठली स्ट्राईक नव्हती, कुठलं काहीच नव्हतं, तरी पण माझा चॅनल का दिसेना. तर मी खूप घाबरले. फौजींना पण म्हणाले असं असं झालं बरं आत्ता. तर फौजी म्हणाले बघ एकदा म्हणजे रिट्राय वगैरे करून बघ, तर रिफ्रेश करून आणि म्हणजे येईल, टेन्शन घेऊ नको. त्याच्यानंतर मग ते झोपून गेले 10:30 वाजता आणि मी तिथून माझं चालू झालं सर्चिंग आणि हे ते सगळं ट्राय करणं आणि चॅनल का दिसत नाही आपलं. आणि त्याच्या सगळ्यात पहिली स्टेप मी काय केली, यूट्यूबला गेली. यूट्यूबमध्ये चॅनल ID नाही चेंज झाला, स्टुडिओमध्ये तर झालाच नव्हता, यूट्यूबमध्ये पण नाही झाला, तर यूट्यूबमध्ये चेंज नाही झाला. म्हणून मग मी काय केलं, सर्च करायला चालू केलं, माझं चॅनल सर्च केलं आणि माझं जे चॅनलवरती ज्या IDवरती माझं आता म्हणजे यूट्यूब लॉग इन होतं त्या चॅनलला मी म्हणजे माझ्या या चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं आहे, पहिलाच केलेलं आहे ते, आता नाही, जेव्हा मी चॅनल ते काढलं तेव्हा. तर म्हणजे मला नोटिफिकेशन येतात की नाही, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचतात की नाही हे बघता येईल आणि समजेल म्हणजे दुसऱ्या कुठल्या IDवरून, म्हणून मग त्या IDवरून मी केलं होतं. आणि तिथं बघितलं तर माझं चॅनल सगळं तसंच होतं, 620 व्हिडिओ होते, 874 सबस्क्रायबर होते त्या दिवशी. तर मग सगळं व्यवस्थित होतं. मी रिफ्रेश करून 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 बघते चॅनल आहे आणि लॉग इन करता येत नाही मला, साइन इन करता येत नाही. तर मग त्याच्यानंतर मग मी सर्चिंगला चालू केलं, काय झालंय, काय प्रॉब्लेम किंवा मग त्या एक व्हिडिओमध्ये असं आलं की जर तुमचा व्हिडिओ म्हणजे तुमचे चॅनल यूट्यूबवर दिसत असेल, तुम्ही ॲक्सेस करू शकत नसाल तर याचं कारण आहे, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे तुमचं चॅनल हॅक केलं आहे, तुमचा email ID hack केला. मी खूप जास्त घाबरले आणि तिथून मग गुगल अकाउंट त्यांनी जसे जसे प्रोसेस म्हणजे चेक करण्यासाठी आपलं चॅनल हॅक आहे की नाही ते बघितलं आणि मी तसं तसं केलं तर माझं चॅनल YouTube ID hack नव्हता झालेला आणि सेफ होतं ते. आणि 2 स्टेप व्हेरिफिकेशन असल्यामुळे हॅक करण्याचं काही म्हणजे इश्यूज नव्हता, प्रॉब्लेमच नव्हता. तरी पण मी एकदा बघितलं तर तसं पण काही नव्हतं. मी मग परत दुसऱ्या मग 1-1:30 वाजेपर्यंत मी ट्राय केलं, परत मग मी झोपून गेले, झोप लागत नव्हती मला खरं तर, पण तसंच मग मी ट्राय केलं कारण आधिराज उठला होता. आणि मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी मग माझी सगळी कामं आवरून परत तेच तेच तेच.
असं करत करत 4-5 दिवस मी तेच सर्च करत राहिले, सर्च करत राहिले. एक सुद्धा मला व्हिडिओ माझ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन मिळत नव्हतं, एक सिंगल व्हिडिओ. आणि 4 दिवसानंतर मी सर्च करता करता मला एक व्हिडिओ मिळाला, तो पण शॉर्ट्स होता आणि सेम तसाच त्यांच्या यूट्यूबरच्या बाबतीत पण ते टेक्निकल व्हिडिओज होते बनवतात आणि त्यांच्या ह्याच्यात पण तसंच झालं होतं. आणि त्या व्हिडिओ त्यांनी शॉर्ट्समध्ये टाकलं होतं, असं असं मी आहे माझ्या ह्याच्यात म्हणून. आणि त्यांनी म्हणजे मी पूर्ण बघितला शॉर्ट्स, 1 मिनिटचा शॉर्ट्स होता. आणि लास्टला त्यांनी सांगितलं की हे काही नाही, कुठला प्रॉब्लेम नाही, हा यूट्यूबचा बग आहे. अरे देवा म्हणलं हे काय, तर म्हणलं ठीक आहे बग आहे. तर मग मी म्हणजे मला असं वाटलं मी काय एवढी टेन्शन घेते, बग आहे तर ठीक होऊन जाईल असं वाटलं मला. मग परत मी दुसऱ्या म्हणजे तेव्हाच मग मी यूट्यूबला मेल करायचं ठरवलं. मी याआधी यूट्यूबला मेल वगैरे केला नव्हता. मी यूट्यूबर्सना मेसेज, DM आणि मेल्स म्हणजे करत होते. आणि मग तिकडून मला काय म्हणजे फारसा रिस्पॉन्स मिळत नव्हता. पण एक रिस्पॉन्स म्हणजे काय, रिस्पॉन्स म्हणजे सोल्युशन मिळत नव्हतं. रिस्पॉन्स आला मला, मी ज्या ज्या पण यूट्यूबर्सना DM केले, शक्यतो मी जास्तीत जास्त यूट्यूबर्सना DMच केलेत. आणि ज्यांना ज्यांना मी DM केले त्या एक यूट्यूबर सोडला तर सगळ्यांनी मला ईमेल म्हणजे सॉरी सगळ्यांनी DMचा रिप्लाय मला केलेला आहे आणि मला सपोर्ट पण केला आणि म्हणले की तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि काहीतरी सोल्युशन मिळेलच. आणि एकतर ताई म्हणजे त्यांनी मला ना एक नवीन आशा दाखवली. त्या काय म्हणाल्या माहिती आहे, स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामी जे काय करतात ते चांगलंच असेल आणि तुमच्यासाठी चांगलंच काहीतरी घडेल, असं त्यांची म्हणजे रिप्लाय होता. आणि मला म्हणजे खूप खूप भारी वाटलं त्या दिवशी, लय भारी वाटलं आमच्या भाषेत. तर मग मी म्हणजे तिथून म्हणलं की ठीक म्हणजे आहे, आपल्याला कोणतरी सपोर्ट करते आणि आपल्याला कोणतरी हिंमत देते. म्हणजे घरचे म्हणजे फौजी वगैरे देतात, पण बाहेरून एक यूट्यूबर, ती पण एवढी मोठी यूट्यूबर आपल्याला सांगते की तू टेन्शन घेऊ नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं ठीक होईल, आम्ही आमचा सपोर्ट तुम्हाला आहे. आणि अशा खूप मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सनी मला रिप्लाय दिला. मी त्यांची नावं नाही सांगणार, तर जेव्हा मी प्रत्यक्ष भेटेन तेव्हा मी नक्कीच रिव्हील करेन त्या कोण होत्या काय होत्या. आणि लवकरच भेटण्याचा पण प्रयत्न करेल जेव्हा मी गावी जाईल तेव्हा. सो तर त्याच्यानंतर मग त्यांनी रिप्लाय म्हणजे सोल्युशन काहीच मिळत नव्हतं त्यांच्याकडून, फक्त सपोर्ट आणि हेच म्हणजे धीरच मिळत होता बस, सोल्युशन काही मिळत नव्हतं. मग त्याच्यानंतर मग मी मग असंच 8-10 दिवस गेले आणि काल म्हणजे आधी 2-3 दिवस आधी जवळजवळ चॅनलचा ॲक्सेस केल्यापासून 8 दिवसानंतर मला एक सोल्युशन मिळालं. तो पण यूट्यूबरच एक व्हिडिओ बघितला जर तुमचं ब्रँड अकाउंट असेल आणि जर तुमचं channel delete झालं असेल किंवा तुम्ही ॲक्सेस करू शकत नसाल तर ही प्रोसेस करा आणि तुमचं चॅनल 100% रिकवर होईल, असं ते थंबनेल होतं. आणि मी बघितला व्हिडिओ आणि तसं तसं पण ना एक भीती होती मनात. माझं ब्रँड अकाउंट होतं, तर आता हे ब्रँड अकाउंट काय, नॉर्मल अकाउंट काय, चॅनल ब्रँड अकाउंट असण्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, मी सगळं स्पेशल व्हिडिओ बनवेनच. जर तुम्ही कमेंट करा, जर यूट्यूबर असेल तुम्हाला माहिती म्हणजे पाहिजे असेल तर मराठीतून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करते. आणि मी 2020 पासून यूट्यूबवर आहे, त्यामुळे यूट्यूबची खडानखडा माहिती मला आहे बऱ्यापैकी. 99.99% यूट्यूबची माहिती आहे मला. पण हे असे प्रॉब्लेम असतात ना, आणि बघा स्वामी आपली परीक्षा घेतात, देव आपली परीक्षा घेत असतो आणि त्यातून आपण आपल्या जोरावर आणि आपल्या स्वतःच्या हिमतीवर, स्वकर्तृत्वावर त्याच्यातून बाहेर पडायचं असतं आणि त्यातून अजून उभारी घेऊन अजून स्ट्रॉंगली आपण बाहेर पडतो. म्हणूनच आपली स्वामी परीक्षा घेत असतात की जेणेकरून अजून स्ट्रॉंग व्हावं, अजून जोमाने काम करावं आणि अजून समाजासाठी काहीतरी चांगलं करावं, म्हणून म्हणजे देव आपली परीक्षा घेत असतो. आणि मी स्वामींनी माझी परीक्षा घेतली आणि त्यामध्ये मी म्हणेन की मी डिस्टिंक्शनने पास झाले आणि मी ते सोल्युशन काढलेलं आहे आणि माझं चॅनल रिकवर पण झालेलं आहे.
तर हा व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी पार्ट 2मध्ये पुढचा पार्ट ॲड करते. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.